तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो, काही बोलता, माझा डेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह अग्र अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं Maharashtra त आलात आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणलात, चला व्हा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही हा? अरे ग बाई, लय बोलतोय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला तीस वर्षे निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय तीस तीस वर्षे. तुम्ही असे पान उतारे करो आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट गुलामीचं गुलामीचं ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तवा गुलामीच होती, तवा कुठं स्वातंत्र्य होतं असं बोललो. आता तेवढं काळजावर बाण म्हणलं बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं तुमच्या डोक्यात, ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे काय करते, हळू जिवारी वार करतात आपल्या. आणि मी बोललो का दोन तीन महिने गप बसते. आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का, जाऊ दे रे, चुकलं असं काय होतं बोलतानी, आता नाही बोलणार इथून पुढं. अरे हे बदलणारच नाही. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागते, तवा हे हुजरीगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संग नीट वागायला सुरू करते. कळाला डाव? ते आपल्याशी, अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव.
गुला गुलामी आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गप जरी बसले ते ते आपल्या लोका मीडियात बोलते जाहीर आणि लोकात म्हणते चुकलं बरं का, इथून पुढं नाही बोलणार. मीडियाने ऐकलं ते, आणि मग लोकात बोलून काय करतो, मीडियात मन म्हणा, मग सोडून देतो आम्ही. हे जिवारी वार करतात, कळून देत नाहीत. तिसरा मुद्दा, दोन सांगितले, शासक बना प्रशासक बनवा. दुसरा सांगितला येऊ, इथून पुढं जेव बोल त्याला सोडीत जायचं नाही. तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे, कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाणे. ओबीसीचे नेते नाही, याच्यात ओबीसीचा काही संबंध नाही. समजा माळ्याचा सगळा दोष आहे का? काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का? ते सगळ्या बावचाळ्याला जाऊन. त्याला काय करायचं आता? त्याला म्हशीवणी थोड्या दिवस पाण्यात बांधायचं. त्याला मी बांधितो, थांबा तो मग नीट होऊन द्या रे, मी नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमटा काढायला मेले पक्का आहे. लावले का नाही दीडशे पावणे दोनशे कामाला लावले का नाही रे? नुसते तज्ञाला घेऊन बसत येत. याला काय झालं, त्याला काय झालं, ते कस काय बसलं, हे कस काय बसलं, कुळातच कम घेतले, बिगर कुळाचे कम घेतले, सगळं गॅजेटच कम लावलं, आणि मग मराठीत आत गेले. आत नाही जात का बाहेर तरी कवर होतो होय ना बाहेर तो. आता आता इथून पुढं ज्या जातीचा माणूस बोलल त्याला ओबीसीचा नेता नाही म्हणायचा. इथून पुढं एक ध्यानात घ्यायचा, गडावून जाणाऱ्या प्रत्येक Maharashtra तल्या माणसाने ओबीसीचा नेता बोलला ते काय करताय चाभऱ्यापणा, हे आत्ताशी आपल्या डोक्यात आले, आमच्या ओबीसीवर अन्याय होतो. मग आपण सगळ्या ओबीसीला बोलवतो का नाही? ओबीसीवर अन्याय नाही, याची लाभार्थी थोडी जात आणि ह्यो दोनच धरून मागा लागा जायचं, ओबीसी इथून पुढं बोलायचं नाही. समजा उदाहरणार्थ इथून पुढं, आता इथून पुढं लक्षात ठेवा, समजा आता थोडे माळी आणि थोड्या माळ्याचा नेता छगन भुजबळ, बाकीच्या नेत्याने काही केलं, बाकीच्या माळ्याने काही केलं का आपलं? उगाच उगाच सगळ्यांची विरुद्ध आपण बी.
छगन भुजबळ आणि त्याचे लाभार्थी माळी, तेवढीच जात, बाकीचे माळी आपली. धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, समजत आहे तुम्हाला मी काय बोलतोय? धनगराचा नेता आपल्या विरोधात बोलला, सगळ्या धनगराचा संबंध नाही. ते थोडं ते दहा पाच त्याचे धनगराचे लाभार्थी आणि त्यो बाकीच्या धनगराला देणं घेणं नाही. त्यामुळे इथून पुढं जो जातीचा बोलल ना त्याला त्याच्या जातीत तोलायचं, आता ओबीसीत तोलायचं नाही. म्हणजे बाकीच्या ओबीसीचा बिचारे लवार, कुंभार, ढोवार, काजी असते, धोबी, परी, नावी, जेवढे जेवढे या लवकरच उगाच गवासाचे किडे लागलंच काम नाही. आणि सगळ्या ओबीसीचा फायदा दोन तीन घेते, ही एक लक्षात ठेवा. एक आता चौथा मुद्दा सांगतो. आपल्याला सात आठ दिवसापूर्वी विखे पाटील साहेबांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही दसऱ्याला आंदोलन डिक्लेअर करणार आहे आणि सातारा संस्थांसाठी. मी नारायणगडातल्या सगळ्या बांधवाच्या साक्षीनं सांगतो, काय रे, खाली बसा, खाली बसा. काय काय रे करायचं सुरू?
माझ्या बॅगची स्क्रीन
हा, शांततेनं ऐका. एक पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ आपण. पंधरा वीस मिनिटात सगळं उरकून घेऊ, शांत राहा. लय महत्वाचे विषय.
माझ्या बॅगची स्क्रीन पण पडली.
आणि मग विखे पाटील साहेबांचा फोन आला. शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो, आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे तर आम्ही चौदाचे. मग तसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत आहे, शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्या घरात घुसून.
लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगावं. कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं, बास रे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माजलात का दादागिऱ्या करून? दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी, आमच्या दादागिरी नाही, आमच्या तुमच्या ताकद आमच्यावरती टंगडीला फिरून दगडा आपटायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे गोळ गोळ इत्तर भर मुठभर नाही तर, आणि गोळ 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोकं जरी फुटलं तरी आपण म्हणतो जाऊ द्या. त्यांना वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ, फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच जे नाही बोलायचं ते बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला, त्यांनी सांगितलं पाटील दसरा, तुम्ही म्हणला दसऱ्याला ये, मला संडासच लागल्यावर झालंय. mumbai त गेल्यापासून असा धाक पडलाय, अर्ध मंत्रालय mumbai च्या बाहेर गेलत. म्या बळच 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 धाडस लावून धाडस लावून कॅबिनेटदारच्या हातात हे, आणि त्यो जी आर कॅबिनेटना काढलेला. कुठला जी आर काढताना कॅबिनेटला काढावं लागतं. आणि एखाद्या जर उपसमितीने काढला, उपसमितीला अधिकार आहे का नाही काढायचा हेही बघावं लागतं. जर उपसमितीला एखादा जी आर काढायचा अधिकार आहे तर ते कॅबिनेट असावाला लागते. उपसमिती सगळे कॅबिनेट हे. त्यामुळं विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पाटील गावागावातल्या समित्या नियमाच्या राहिल्या, थोडं शिबिर पण घ्यायचं राहिले, त्यांना सविस्तर सांगायचं, काही अधिकाऱ्याच्या लक्षात येत नाही, काहीच येत नाही. म्हणलं ठीक आहे, खरं सांगा फक्त. म्हणलं मी माया मराठा नारायणगडावर बोलत, ते म्हणले फक्त अतिवृष्टी जी आर प्रमाण मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल.
ठीक आहे म्हणलं, मग म्हणू का मीडिया? ते म्हणले म्हणा. माझं असं म्हणणं आहे, आपण आता डिक्लेअर करणार होतो तर थांबू महिना पंधरा दिवस जमन का? म्हणले ते गॅझेट प्रमाण देतो आणि तुम्हाला काम सांगतो आता. ए कुंकड हिंडा तर रे, आयला माझ्या हाताला चालेल नाही रे, तुम्ही कुठं हिंडा तर रे, कुठं चालले, काय याची नुकती केली तिकडं, काय वास यायला तुला? बाबानी नगद इथं नगद नारायणगडावर नगद ये बोलता यायला लागलं मला. मला चालता उठता येत नव्हतं. संभाजीनगर पासून डोळ्याला धारा होत्या माझ्या थोडी तर. इथं लय शक्ती अपार बाबा, इथं सोपं नाही. इथं जर खोटं केलं ना कार्यक्रम होतो हो माणसाचा. इथं नगद ये, इथं लई येड्यावर करीत जाऊ नका. माय हात जोडून तुम्हाला विनंती आहे. गड म्हणला असं आपण म्हणायचं हा बाबा तसंच. नगद आहे नगद. आणि आपली प्रतिष्ठान आपली इज्जत आपणच वाढायची रे भावा हो. आपल्या गडाची इज्जत आपणच वाढायची. रुसायचं नाही, फुगायचं नाही. रुसलं तरी बाबाकडे यायचं, सांगायचं मी तुमच्यावर रुसलो, मग तुमचं पटलंच नाही. बाबाजवळ पायावर जायचं, बाबा सांगायचं मी रुसलो, आणि बाहेर जाताना म्हणायचं रुसला सोडून दिला, सोडून दिलं म्हणायचं मी दाटून रुसलो होतो उलशी. वागायचं शिका, वागावं लागल. सांगतो तुम्हाला, गॅझेटियर प्रमाणे द्यायला तयार आहे असं त्यांनी सांगितलं, पण तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. Maharashtra त सारखे आडनाव असणारे लोक, Maharashtra त सारखं आडनाव असणारे लोक म्हणजे Maharashtra त तुमच्या आडनावासारखं कोणाकडेही कुणबी प्रमाणपत्र जर निघालं असलं तर त्याचं शपथपत्र घेऊन मराठवाड्यातल्या लोकांनी अर्ज दाखल करा. नुसतं बोंबलू नका. आरक्षण नाही ना आरक्षण नाही, काम करा. पुन्हा एकदा सांगतो, नीट ध्यान द्या. ऐ मागचे काय बोलबोल करता रे, हालू नका. काय उपयोग आहे mumbai त जाऊन? काय बाय बाय mumbai ला तुमचं आता काय सांगावं तुम्हाला.
तुमच्यासारखं आडनाव असणारे ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र असेल त्याला फोन करा आणि विचारा तो कुणबी प्रमाणपत्र निघालं का, तो आणि मग आडनाव सारखंच आहे. त्याचं कारण सांगतो, तुमचं आडनाव जसं आहे तसंच ज्याच्याकडं Maharashtra त कुणबी प्रमाणपत्र असेल ती तुमची भावकी आहे. एक, दोन, तुमचे आणि त्याचे नातेसंबंध आहेत. तीन, तुमचं आणि त्याचं कुळ एक आहे. आहेत ना ठेप्यावर सगळे? अर्ज कवा करता रे? नुसते म्हणता आरक्षण नाही ना अर्जच करेनात. मला दिवाळी पोस्ट सगळ्यांनी अर्ज केलेले पाहिजे आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवलेली आहे. सांगा इथं इथं.